नमस्कार मित्रांनो, मी Aavishkar More. Shri Ganesh मित्र मंडळाने यावर्षी किल्ले सुधागड या किल्ल्याची प्रतिकृती साकारलेली आहे. मित्रांनो, की सर्वांमध्ये एक गैरसमज असतो की जो पालीचा मंदिर आहे तिकडे तुम्हाला जो किल्ला बघायला भेटतो पगडीसारखा, तो लोकांना असं वाटतं की तो सुधागड आहे, पण काही गैरसमजामुळे तो सुधागड नाही, तो सरसगड आहे. आणि सुधागड हा मागचा भोरप्याचा जो डोंगर आहे त्याच्यावरती वसलेला आहे. तर चला मी तुम्हाला आपल्या किल्ल्याची माहिती देतो. तर मित्रांनो, संपूर्ण किल्ला आपण हा कागदी लगद्यापासून TakauPasunTikau या एका उद्देशाने आपण हा किल्ल्याची बांधणी केलेली आहे. तर किल्ला आपण हा कागदाचे पहिले न्यूजपेपर असं आपण जी रद्दी असते त्यापासून आपण पूर्ण थर रचून त्याच्यावर कागदी लगदा लावून त्याच्यावरती टिश्यू पेपर लावून आपण हा किल्ला संपूर्ण बनवलेला आहे. तर आता आपण किल्ल्याची माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा किल्ला ट्रेकिंगसाठी खूप सोपा आहे. याची सुरुवात आपली ठाकूरवाडी या गावातून होते. तिकडे तुम्ही वर जाता तर तुम्हाला दोन लोखंडी शिड्या तुम्हाला इकडे पाहायला भेटतील. या दोन लोखंडी शिड्यांवरून आपण वरती जातो. पूर्णपणे पायवाट असल्याने हा थोडा ट्रेकिंगसाठी खूप आनंदाचा आणि मजेशीर असा हा ट्रेक असणार आहे. तर वरतीच पुढे आलं की आपल्याला लागतो तो म्हणजे पातशाह दरवाजा. तर पातशाह दरवाजाला तुम्ही बघू शकता की इकडे चोरवाट आहे, म्हणजे या टेहाळणीसाठी या बुरुजावर जाण्यासाठी आपण ही चोरवाट इकडनं बनवली आणि त्याचा दरवाजा देखील आपण इकडनं बनवून घेतलेला आहे. म्हणजे हुबेहूब साकारण्याचा आपण एक प्रयत्न केला आहे. त्यानंतर आपण पुढे आलो की आपल्याला इकडे चिलखती बुरुज लागतो. हा चिलखती बुरुज सध्या आपल्या पडक्या अवस्थेत आहे, पण त्याच्या पहिले तो काही असा दिसत होता. इकडे आपला झेंडा ध्वज इकडे फडकला जातो. त्यानंतर पुढेच येतात हा संपूर्ण पठार चालू होतो. या पठारावर झाडं खूप कमी आहेत आणि हा संपूर्ण ग्राउंड सारखा पठार असल्याने इथे समोर येताच आपल्याला पहिले महादेवाचं एक असं सुंदर असं मंदिर आपल्याला दिसतं आणि त्याच्याच मागे कमळतळे म्हणून आहे. त्याचबरोबर त्या कमळतळ्याच्या थोडं पुढे गेलं की आपल्यासमोर बुरुज आहे. नंतर त्या साईडला उद्ध्वस्त वास्तू आपल्याला तिकडे पाहायला भेटतात. त्याचबरोबर दोन बुरुज आणि एक तलाव देखील आहे.
मित्रांनो, नवरात्रीमध्ये इकडे मोठ्या प्रमाणात एकदम देवीचं मंदिर असल्याने खूप मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. या उत्सवादरम्यान खूप लोक या गडावरती राहण्यासाठी येतात. त्यांच्यासाठी राहण्याची सोय म्हणजे हा वाडा केलेला आहे, इथे जेवणाची सोय वगैरे केली जाते या वाड्यामध्ये. त्यानंतर थोडं पुढे जाता आपल्याला महादेवाचं पुन्हा एकदा मंदिर लागतं आणि या महादेवाच्या मंदिराच्या बरोबर समोरच आपल्याला एक चोरवाट आणि एक बुरुज पाहायला मिळतो. तुम्ही इकडे हा बुरुज बघू शकता. इकडे या बुरुजाला देखील जो पहिला पाचशा दरवाजाचा बुरुज आहे सेम तशाच पायऱ्या बनवण्याचा आपण इकडे प्रयत्न केला आहे. इकडे तुम्हाला त्याचा दरवाजा बघायला भेटेल. त्यानंतर मित्रांनो त्या बुरुजावरून वर चढता आपण पहिले इकडे छोटंसं तलाव लागतं. त्या तलावापासून पुढे आलं की भोराई मातेचं, तिकडे मित्रांनो भोराई मातेचं मंदिर लागतं. एक जागरूक आणि स्वयंभू अशी मूर्ती असलेली भोराई देवीची, खूप जागरूक असं देवस्थान म्हणजे मंदिर असतंय. त्याच्यासमोर खाली उतरताच आपल्याला हनुमानाचं एक मंदिर लागतं. त्या हनुमानाच्या मंदिराकडून खाली उतरतात त्या पायवाटेने महादरवाजापर्यंत आपण पोहोचतो. आणि असा हा संपूर्ण किल्ला आपण बघू शकता की हा भोरप्याच्या डोंगरावर बनलेला आहे. आणि इकडे तुम्ही खाली बघू शकता ही दुसरी वाट आहे. या वाटेवरनं आपण या किल्ल्याचा ट्रेक देखील चालू करू शकतो. इथे दक्षिणमुखी हनुमानाचं मंदिर आहे. त्याचबरोबर समोर ही आपली कुंडलिका नदी तुम्हाला बघायला भेटेल, ती आपण बनवलेली आहे. मित्रांनो, TakauPasunTikau असा आपण हा सुधागड किल्ला, महाराष्ट्रातील भरपूर किल्ल्यांपैकी एक रायगडमधील पाली येथील हा सुधागड किल्ला आपण बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कसा आवडला व्हिडिओमध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला इकडे मी माहिती देऊ इच्छितो की जो महादरवाजा तुम्ही बघितला तो रायगडावरील महादरवाजासारखाच आहे, कारण महाराजांनी हा किल्ला राजधानी म्हणून निवडायचा विचार केला होता, पण या किल्ल्याला दोन दरवाजे असल्याने हा नाकारला गेला. पण हा किल्ला एकदम सुंदर आहे आणि याच्यावरती तुम्ही रायगडावर जसा टकमक टोक आहे तसंच सेम टकमक टोक या किल्ल्यावर देखील आहे. संपूर्ण किल्ला बांधणीसाठी खूप कमी दिवस राहिले होते. या कमीत कमी दिवसामध्ये मुलांनी हा सुंदर असा किल्ला बनवला आहे. तुम्हाला हा किल्ला कसा आवडला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.